हो रे.
काहीतरी आणायला पाहिजे होता ठेवायला. इकडे साईडला पण नाही तर आपा.
उडायला लागल्या बाई. याला काय आता राखत बसू का? परत जायला बघतात. जड आहे. तर चला मंडळी, आपण आलेलो आहोत आज वलगणीसाठी आणि बघूया आज वलगण लागते की नाही, कारण मागच्या वेळेस आपण येऊन परत गेलो होतो. तर चला निघूया, जाऊया वैलावर. चप्पल नेली अप्पांनी नाही ना ग? चला, मागच्या वेळेस पाऊस नव्हता, आज आहे पण जास्त झाला वैलाला. बघूया भेटतायत का मासे, पण आज लागणार. चला तर पोहोचलोय आपण आता वैलावर आणि पाऊस जोराचा चालू झालाय. बघूया आता किती भेटतायत मासे. वाव, भेटले पण. सुरुवात झाली. हे बघा, बघू दाखव. दोन भेटले, जाळ्यात पडल्या होत्या. तुला जमल का?
नाही उचलले मी.
काका पण आलेत. पहिल्यापासून मासे पकडतात. हे बघा, दुसरी एक भेटली.
करत ना खूप.
ए दुसरी कुठे आहे?
बोलले का?
जातील उडून.
हे काहीतरी आणलं पाहिजे होता. बाबू घरचे घरून काहीतरी आणलं ना.
तेच ना,
एक
सुरुवात झाली.
नाही बोलू ते तिकडे नाही लावून घेतो वरच्या.
हा, तिथं लावून घ्यायला लागेल.
चालला बाबा ठेवला पकडून.
हा हा हो रे,
इकडे मुली ना काहीतरी आणायला पाहिजे होता ठेवायला. इकडे साईडला पण नाही तर आपा अंगावर फेक.
हो भेटेल ना रे, लागल ना मग.
हा एक नंबर.
आप्पांनी आणले आता. ए बाई बाई, ते उडतात बघ. आ
नाही आता लांब केला नाही अजून. पाणी
भेटायला सुरुवात झाली आणि मागच्या वेळेस आम्ही परत गेलेलो, आज सुरुवात झाली. दगडावर काय लावून
बाबा
पडला?
नाही करवली एवढी लांब किती लांब खाली पडली.
<laughs>
जाम मोठी.
उडायला लागल्या बाई. याला काय आता राखत बसू का? परत जायला बघतात. सुरुवात तर झाली. ओ उडतायत, त्याला पिशवी लागेल. जा सुमित, पिशवी घेऊन ये. हा
हा पिशवी आणता
पकडतो, खाय पकडायला आलायस, खायला पण लागतील. आईने त्याची सोय करायला लावली, चिंबोऱ्या बनवायला लावल्या त्याला.
चिंबोरी आणल्या का बनवून पकडून ठेवले. हो एवढी मोठी गेली तू चढून गेली
काय रे असं चढायला लागलं तर कसं काय होणार?
एवढी लांबी
चढून जात ते दाबायला पाहिजे.
ती मागाशी तिथल्या उडली ना तिथं चढून गेली.
उडतायत मासे आता.
डायरेक्ट दाखवून कधी ना.
रात्री पातीचा मासा भेटतो नाही का रे?
हा हो दिवसा दिवसा मोठा मासा ना आगत नाही ना.
रात्री पातीचा मासा, आता करवालीचा मासा. हा मळ्याचा मासा भेटायला लागलात, पण मोठी गेली ना. हे बघा,
जो मल्या बघ मोठा आहे.
दाखव.
मासा येऊन राहिलेले.
लेट झाले ना यावेळेस का बरोबर आले टायमावर?
नाही, लेट झाली होती ना.
हा, आणि इकडे बघा, धावपळ चालू आहे सगळ्यांची मासे पकडायला. मागच्या वेळेस आम्ही आलेलो, परत निघून गेलेलो कारण मासे काय भेटले नव्हते आम्हाला. पण यावेळेस सुरुवात झाली. मस्त धमाल असते इकडे. आप्पा परत पागेर घेऊन चाललेत. ज्या उडत नाही ना, खाली पडल्यात ना, त्या पागेरमध्ये धरायच्या.
तू येतोस मग मला लगेच वाटते याची.
ते सुमितला जमत नाही अजून, पण ट्राय मारतोय, शिकतोय.
चांगले होते का नाही?
थोड्या थोड्या वेळात जायला लागतो, लगच्या लगेच जाऊन नाही भेटत. 5-5 मिनिटाचा गॅप.
हा मग आमच्या इथे
मज्जा करे.
भारी.
पहिल्यांदाच मासे पकडतो ना रे वल्गनीच्या? गेल्या वर्षी गेलेला तू पकडायला नाही ना? पाण्यात उतरलेलाच नाही? गेल्या वर्षी नव्हती आपल्याला पाव, एवढी नव्हती भेटली.
गेल्या वर्षी नाही, गेल्या वर्षी कुठे वल्गन मार.
गेल्या वर्षी नाही मारली ना रे?
गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी वल्गन नाही मारली ना आपण? कमी ना?
पाणी जाम झाला ना.
हा, चला तर पाऊस आता झालाय थोडा कमी, पण मासे भेटतायत, बरं वाटतंय. एवढं लांबून आलेलो आणि हे नाही आलेले, आम्ही चाललो तिघ जण. सुरुवात झाली आता भेटायला आणि थोडा थोडा गॅप देऊन जायला लागतो माशांना. तर बघू, मला जेवढं जमते दाखवायला तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे. आणि खरंच खूप मजा वाटते, बघण्यापेक्षा पकडायला खूप मजा येते. तसे आपल्याला थोडेच भेटलेत.
मला जायला लागतंय.
आप्पांना पण अशी थंडी भरली.
वलगण मारतात दरवर्षी आप्पा. भेटेल नाही वर्षी आपल्याला?
कडक खाल्ला ना आपण.
मग
भेटलीच पाहिजे. पातीचा मासा
आहे ना,
ती मिळे
रात्री.
मी जवळजवळ 2 तास घालवले
रात्री
हा
ते
रात्रीचे 8-9 वाजता, संध्याकाळी आलं तर संध्याकाळी लवकर आहे.
2 तास
आप्पा बोलतायत म्हणजे भेटणार आहे.
काढायला लागेल.
आम्ही इथे उभे आहेत, इथून पाणी गेला पाहिजे तेव्हा जोराचा, म्हणजे तेव्हा पातीचा मासा भेटेल आपल्याला ना, तेव्हा पातीचा मासा भेटेल. वाढला पाहिजे ना, वाढेल का?
पाणी घ्यायला पाहिजे अजून भरपूर. एवढं महिन्यामध्ये येतील सर्व बिराला पाती कुठे असते ते यांची आता वाढला पाहिजे, अजून वाढला पाहिजे.
हा जो एवढा पाणी आहे इकडे बघताय तुम्ही, ह्याच्यात फक्त करवालीचा मासा भेटेल आणि जर वाढला तरच पातीचा मासा भेटेल, पण वाढेल.
आता हे वाढून नंतर कमी
आताच पाऊस लागलेला आहे. घरी जाऊन येऊ आपण, पण अजून थोडा वेळ लागेल भेटायला, परत येऊ थोड्या वेळाने.
फिरायला काय उठू नाही
तोपर्यंत हा
उकलं नाही काय जबरदस्त
जाम चावतात ना, थोड्या वेळाने परत येऊ आपण.
लोटली अख्खी बोकडी
चला परत आता चाललोय आपण वैलावर.
शेतवाली अख्खी भरल्यात.
आता आई आणि रानू येते सोबत बघायला. अंधार पडत चाललाय आता, पाऊस पण थांबलाय. बघूया आता वैलाला परत किती पाणी आलंय. अंधार पडत चाललाय आता. हा हे बघा, मगाशी ते पाणी नव्हतं, आता पाणी झालंय. ते वाढत चाललंय थोडा थोडा, वाढलाच पाहिजे तेव्हा पातीचे मासे भेटतील.
चला तर वैलावर जाऊन आलेलो आहोत आपण आणि घराच्या बाजूला जे नाळा आहे तिथे आपण आता आलेलो आहोत.
भले लागलं बघ.
बघूया आपल्याला तिथे चिंबोऱ्या बघायच्या आहेत.
किती भेटला बघू?
हा तिथं
हा
आता चिंबोऱ्या घालवा.
हो
बघलं तुम्ही चिंबोरा.
एवढ्या भेटल्या, मस्त आहेत ना, तरी पण भारी आहेत. चला
अरे पडली बघ. तिकडं तिकडं. ओय, सुप्रियो, करवाली पडले, करवाली. तिकडून इकडं नाही येत.
करवाली आहे का?
हो इकडे ना ते मार
हे का
हे काय इकडं आलं बाबा बोनीला,
मग जरा भेटले.
अरे 8 पाऊन 5 आला.
जवळच होती.
तुझे
हे बघा वलगणीचा पहिला पाती भेटला, सुरुवात झालेली आहे.
हे बाकी
असा उभा कर ना, उभा.
वलगणीचा पहिला पाती.
बातमी दिली तुमची ती?
अजूनपर्यंत पाती नव्हते भेटले, करवालीचे मासे भेटलेले.
नाही.
किती किलोचा असेल रे? 2 किलोचा असेल ना? 2 किलोचा पाती. चला आता वैलावर जाऊ. जड आहे.
1.5 पर्यंत असेल पक्का नाही.
केला कुठं?
हे बघा, आम्ही मस्त आता स्टूल घेऊन आलोय बसायला.
नाही नाही, तिथे जायला लागते ना आणायला.
त्या.
घे घेऊन.
म्हणाली गांधी.
अरे तिची तर खवला कोणी काढली?
अरे मग ते याच्यात
पाण्याने
त्या कोपऱ्याला पण बघितलं का?
पायाला इकडे ती. हो. काय?
कोपऱ्या पण बघितलं?
आमचा पण काढा. आम्ही आलो तसं पकडायला.
मग काय उरलाय?
नको.
खाता का मास?
हो.
काय मासा घातला?
चिंबोरी धरायला माणसं आहे.
हो. बालदी नाही आणलेली कधी. चिंबोऱ्यांना मोठे नाही समजत आम्हाला.
दोन धरलेत काय? दोन आणले?
पाया खाली पण
ते नको मोडू, मोडू नका.
पायाखाली पण आहे काय दुसरी?
मग कशात ठेवशील त्या? ठीक आहे.
आता बसलो मी.
बाई दोन पकडल्या भाऊने.
येतील ना.
नेमकीच पायावर पडली पण.
बघू पाहिजे ते निघाली का?
चापी केलं ना पायाला जरा.
हो ना, ठीक आहे. मोडू नका, इकडे द्या.
या बरोबर आणला तेवढा.
टाकली आम्ही. पाण्यात.
चिंबोरी भेटते.
हे बघ.
भेटली. एक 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 करून भेटताय.
आपण उड्या मारत होते ना.
चला परत एकदा चिंबोऱ्यांना जाऊ.
आपण वैलावर झालं की नाल्यावर, नाल्यावर झालं की वैलावर, अशा राऊंडच करत आहोत आज.
मोठे नाही निघालं तरी ना.
इथे मध्ये एक भेटला ना तुम्हाला.
मग ते तिथं काय नाही, उजेड हो झाला. 4:30 झाले ना रे? वाव. चला चला चला, आहेत आहेत, काम होतंय आपला. भागो भागो. मला चप्पल काढून देऊ का? उतरायला जमलं पाहिजे, खाली खड्डा आहे. ह्याच्यात नाही का? आहे का? मेहनत रंग लाई. भेटला बघा. नाळा आहे पूर्ण.
आहेत का
नाही, कोणते पैसे लागले?
आहे.
काय
भाऊनी पुरा रात्रभर काम काढलाय, आम्ही झोपलो होतो.
तिथं कधीच निर्वा काही किती होती.
खेकडा बघा, हे बघा एवढे आता भेटले आपल्याला. बघा भाऊनी रात्रभर काम काढलाय मस्त. याला बोलतात चिंबोऱ्या. बघा बऱ्याच भेटल्या.
तो अलग करायला पाहिजेत ना.
हा मोठ्या आहेत त्या, वेगळ्या करायला पाहिजेत ना. करायच्या का? हा
हम्म.
रात्रभरची मेहनत आहे त्याची. आम्ही झोपलो त्याने बरंच आणलंय. छोट्या ह्याच्यात काढून ठेव, त्याच्यात बारीकच राहू दे.
सोड रे बेटा,
सोड सोड सोड,
भांडण करते.
भांडण करूनच मारतील त्या छोट्या मोठ्या.
तुमचे मारलंच ते
दुसऱ्यांचं कामच काढलंय तिने.
पण अजून सोडतोय पण ते.
सोड.
हम्म.
अरे
आता पल्ली
जीवच गेला असता तिचा आता.
पल्ली असती ना भट्टी पण नाही. इकडे घे म्हणजे मोरल तुझे
काय करता?
मोठ्या ना मोठ्या त्याच्यात टाकतो ना.
हा
हे बघ, गेला कामातून.
मारला रे.
यो.
ठेवतो बाजू मेला तो.
तो ये इकडे सफेद चिकन घे इकडं. काय चिकन टाकतो.
मोठे आहेत. ते कालच पकडलेले, रात्री नाही भेटले. रात्री एवढेच भेटले ना, याच्यात होते 4-5च आणले रात्री.
हम्म.
तर चला मंडळी, अशा प्रकारे आपण चिंबोऱ्या आणलेल्या आहेत आणि बऱ्यापैकी चिंबोऱ्या आपल्याला भेटलेल्या आहेत. पण रात्री आम्ही जवळजवळ 2:30 ते 3 वाजता झोपून घेतलं, कारण खूप म्हणजे खूपच थकायला झालं होतं आणि खूप झोपसुद्धा आली होती. पण भाऊ मात्र रात्रभर झोपलेला नाही आहे, कारण त्या नाळ्यामध्ये अर्धा अर्धा तासांनी गेलं तरी चिंबोऱ्या या भेटतात. तर त्यानेच या सगळ्या चिंबोऱ्या पकडलेल्या आहेत. आम्ही स्टार्टला थोडा वेळ गेलो, 2-3 राऊंड, आणि त्याच्यानंतर आता ब्लॉग करायचा होता म्हणून मी 4:30 वाजता त्याच्यासोबत उठून गेली.
आणि आत्ता वाजलेले आहेत 5, 5 सव्वा 5 झालेले आहेत सकाळचे आणि अजूनही झोप आहे खूप. तर चिंबोऱ्या तर भेटलेल्या आहेत, तर वळगण तर थांबली कारण पाऊससुद्धा कमी झाला.
आणि मस्त.
तर चला मी सुद्धा जाते आता आराम करायला. तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबू. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.